Gudi Padwa Hindu नववर्षाचे औचित्य साधून Goregaon येथील कपाडिया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील मेरिल इंडियाच्या अत्याधुनिक मेसो रोबोटचा वापर करून रोबोटिक गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करण्याच्या केंद्राचे उद्घाटन केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांच्या हस्ते करण्यात आले. मानवी बुद्धीला पर्याय नाही, पण त्याचबरोबर येत्या काळात कृत्रिम बुद्धिमत्तेचाही लाभ घेत वैद्यकीय क्षेत्रासह सर्वच क्षेत्रात प्रगती साधली गेली पाहिजे, अशी अपेक्षा केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री Piyush Goyal यांनी या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केली. या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय मंत्री Piyush Goyal, आमदार विद्या ठाकूर, राहुल मोदी आणि कपाडिया हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स व कर्मचारी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.